नमस्कार, आज मी आंबा आणि रव्याचा असा जाळीदार दाणेदार लुसलुशीत केक बनवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मस्त लागतो खायला आणि कमी साहित्यामध्ये चवदार केक तयार होतो. तर चला आता आपण सुरुवात करूया. इथे रवा घेतला आहे मी, बारीक रवा. प्रमाण याचं दीड वाटी असणार आहे. दीड वाटी बारीक रवा घेऊन मिक्सरच्या जारमध्ये टाकायचा आहे. जाड रवा देखील तुम्ही घेऊ शकता, कारण आपण हा मिक्सरवर फिरवणारच आहोत. माझ्याकडे बारीक रवा होता म्हणून मी बारीक रवा घेतला आहे. यामध्ये टाकायची आहे साखर आणि हिरवी वेलची. तर साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी इथे पाऊण वाटी साखर घेतली आहे दीड वाटी रव्याला, आणि त्यामध्ये दोन तीन हिरव्या वेलचीचे दाणे टाकायचे आहेत फक्त. आणि ते मिक्सरला थोडा वेळ अगदी एक दोन मिनटं फिरवून घ्यायचं आहे. खूप अशी बारीक पावडर तयार करायची नाही आपल्याला. तर इथे हे फिरवून घेतलं आहे, ते आपण एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. म्हणजे छान मिक्स करता येईल आपल्याला सर्व साहित्य. आता या मिक्सरच्या जारमध्ये एक वाटी आंब्याचा गर टाकणार आहे. मी इथे हापूस आंब्याचा गर घेतला आहे, तुम्ही कोणताही आंबा घेऊ शकता. आता यामध्ये आपल्याला पाव वाटी तेल टाकायचं आहे. आणि हे दोन्ही पण फिरवून घ्यायचं आहे एकजीव होईपर्यंत, म्हणजे छान चांगलं हे मिश्रण तयार होईल. आता हे आपण या बारीक केलेल्या रव्यामध्ये टाकून घेणार आहोत. आता या मिक्सरच्या जारला थोडासा आंब्याचा रस लागलेला आहे, त्यामुळे याच्यात पाव वाटी, जास्त नाही, पाव वाटी दूध टाकून एकदा फिरवून घ्यायचं. म्हणजे जो आंब्याचा रस किंवा गर आहे तो वाया जाणार नाही, तो छान आपल्याला फिरवून असा या मिश्रणामध्ये टाकून घ्यायचा. आणि हे एकदा आता मिक्स करून घेणार आहोत. यामध्ये एक चिमूट मीठसुद्धा टाकायचं, म्हणजे चव छान येते याला. कोणताही गोडाचा पदार्थ असला की आपण एक चिमूट मीठ टाकतो.
आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर पहा, मिश्रण मस्त तयार झालं आहे. आता हे झाकून ठेवणार आहोत आपण पंधरा ते वीस मिनिटासाठी, म्हणजे रवा छान फुलेल. आता हे साईडला ठेवून देते आणि ज्या भांड्यात आपल्याला केक बेक करायचा ते तयार करून घेणार आहोत आपण. तर इथे बघा, केकचा टीन घेतला आहे मी. तुमच्याकडे हे भांडं नसेल तर तुम्ही कुठल्याही डब्यामध्ये किंवा कुकरच्या डब्यामध्ये हा केक बनवू शकता. आणि इथे बघा, माझ्याकडं बट बटर पेपर नाही आहे, त्यामुळे मी आपली जी वही असते त्यामधला एक कोरा पेज कापून घेतला आहे आणि छान असा या डब्याच्या आकाराचा किंवा टीनच्या आकाराचा कट करून घेतला आहे. भांड्याला तेल लावून घ्यायचं आणि त्यामध्ये हा पेपर टाकायचा. तुमच्याकडे बटर पेपर असेल तर तुम्ही बटर पेपर टाकून घ्यायचा आहे. यालासुद्धा वरून तेल लावून घ्यायचं, म्हणजे केक जो आहे तो याला चिकटणार नाही. आता वीस मिनटं झाली आहेत आणि आपण जी ज्या कढईमध्ये हा केक बेक करणार आहोत ती पाच मिनटं तरी प्रीहीट करून घ्यायची आहे. बघा, इथे मी अशी कढई घेतली, त्यामध्ये स्टँड ठेवला आणि झाकून ठेवून पाच मिनटासाठी प्रीहीट करून घेऊ. इकडे छान हे मिश्रणसुद्धा तयार झालं आहे. थोडंसं मला घट्ट वाटत आहे तर मी एक चम्मच, जास्त नाही, एक चम्मच दूध टाकून घेते. जास्त नाही टाकायचं दूध आपल्याला, इथे अगदी थोडंसं दूध टाकून मिश्रण तयार करायचं आहे. खूप पातळ नाही किंवा खूप घट्टसुद्धा हे मिश्रण तयार करायचं नाही आपल्याला.
मस्त असं हे स्मूथ बॅटर तयार झालं आहे. आता यामध्ये आपण बेकिंग पावडर किंवा सोडा न टाकता हा केक बनवणार आहोत. आता इथे काय करायचं आहे, एक इनोचा सॅशे घ्यायचा आणि तो यामध्ये टाकायचा आहे. यामध्ये पाच ग्रॅम एवढं इनो असते बघा, तर तेवढं प्रमाण आपल्याला टाकायचं आणि त्यावरती एक चम्मच पाणी टाकायचं, म्हणजे छान ॲक्टिवेट होते ते. आणि पुन्हा एकदा हे एकजीव करून घ्यायचं आहे. इनो टाकल्याच्या नंतर जास्त वेळ हे बॅटर बाहेर ठेवायचं नाही, लगेचच बेक करायला ठेवायचं आहे. छान मिक्स करून घेतलं की लगेच या टीनमध्ये हे बॅटर ओतून थोडंसं टॅप करून घ्यायचं आणि केक बेक करायला ठेवायचा. तुम्ही यामध्ये ना म्हणजे ह्या बॅटरमध्येच टुटी फ्रुटी किंवा ड्रायफ्रूट्स टाकू शकता. मी थोडेसे वरून बदामचे काप टाकणार आहे, दिसायलाही छान दिसतात आणि खायलासुद्धा चांगले लागतात. आता हे केकचं जे टीन आहे ते थोडंसं आपण टॅप करून घेतलं आहे आणि वरून छोटे असे बदामचे काप टाकायचे. आता हा केक आपल्याला चाळीस ते पंचेचाळीस मिनटं बेक करून घ्यायचा आहे. छान बेक होतो, चाळीस ते पंचेचाळीस मिनिटांमध्ये व्यवस्थित बेक होतो केक. सुरुवातीला फुल गॅसवर ठेवायचा आणि नंतर मध्यम आचेवरती हा केक आपल्याला बेक करून घ्यायचा आहे.
तर छान असा केक तयार झाला आहे. आपण चेक कसा करायचा बघा, टूथपिकने चेक करू शकतो आपण किंवा चाकूने सुद्धा असं ह्यामध्ये टोचून बघायचं आहे आणि मध्यभागी बघायचं, म्हणजे काय होतं साईडला बेक होतो आणि मध्यभागी ना कच्चा राहतो कधी कधी. तर क्लीन आली टूथपिक किंवा चाकू तर समजायचं केक तयार झाला आहे. गॅस बंद करून घ्यायचा आणि पाच मिनटं असाच ठेवून द्यायचा या कढईमध्ये. नंतर आपण खाली काढून गार करून घ्यायचा आणि मग काढून घ्यायचा दुसऱ्या ताटामध्ये. त्याआधी याच्या कडा ज्या आहेत त्या अशा मोकळ्या करून घ्यायच्या. रंग तुम्ही पाहू शकता किती सुंदर आलेला आहे आणि शिवाय चवसुद्धा खूप छान लागते. नक्कीच करून बघा, सर्वांना आवडेल असा हा केक आहे. झटपट तयार होतो. तर इथे तुम्ही पाहू शकता किती छान मस्त हा केक तयार झाला आहे आणि अजिबात भांड्याला या चिकटला नाही. हा पेपर जो आहे तो क काढून घ्यायचा. आता ह्याचा एक पीस तुम्हाला कट करून दाखवते. तर अप्रतिम अशी जाळी आली आहे आणि खूप छान स्पंजी केक तयार झाला आहे, मस्त दिसत आहे. तर हा केक तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईकही करा आणि हो, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा अशाच छानशा रेसिपीसह.